सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात सुरू असलेल्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात धडक जनरल कामगार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. मनमानी पद्धतीने काम करणाऱ्या बेशिस्त कर्मचारी अधिकारी यांच्यावर सेवा हमी कायद्यानुसार सेवा शर्तीचा भंग केल्याप्रकरणी दफ्तर दिरंगाई कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. या उपोषणात छावा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे पाटील, जिल्हाध्यक्ष विनोद साळवे, महिला जिल्हाध्यक्षा तनिष शेख, धडक जनरल कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीधर शेलार, दत्ता वामन, सुजाता भिंगारदिवे, शाहीर कानू सुंबे, योगेश खेंडके, हजरत शेख, सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ हरेर, संदीप ठोंबे, कचरू वामन, श्रीकांत दोंदे आदी सहभागी झाले होते. कामगार कायद्याचे भंग करणे, सुरक्षा रक्षक कायद्याचे अनुपालन न करणे, कामगार पेमेंट ॲक्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा भंग करणाऱ्या खाजगी कंपन्यांकडे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय दुर्लक्ष करत आहे. यामुळे कामगारांचे शोषण होत आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय येथे धडक जनरल कामगार संघटनेच्या वतीने बेमुदत उपोषण आंदोलन सुरू केलेले आहे. यामध्ये कामगारांच्या संदर्भामध्ये कामगार कार्यालयाकडून कुठलीही ठोस कारवाई केली जात नाही. या संदर्भामध्ये वेळोवेळी संघटनेने कार्यालयामध्ये जाऊन भेटी घेतल्या, तक्रारी संदर्भात चर्चा केली, परंतु कुठलीही ठोस कारवाई करत नाही. कंत्राटी कामगार असेल याच्या बाबतीत कुठलाही म्हणजे शासनाने जे धोरण अवलंबलेलं याचा कुठलाही लाभ त्यांना दिला जात नाही. आणि जो याच्या विरुद्ध जो आवाज उठवतो, पेमेंटचा विषय असेल, कुठला जो त्याच्या लाभाचा विषय असेल, त्याच्या संदर्भामध्ये तर मग त्या कर्मचाऱ्याला घरची वाट दाखवली जाते. या, या, यापूर्वी आम्ही वेळोवेळी आंदोलन केलेलं आहे, परंतु असा काही ठोस निर्णय कामगार कार्यालयाकडून घेतला जात नाही. आरोग्याच्या संदर्भात त्यांच्या सुरक्षतेविषयी कुठलीही काळजी घेतली जात नाही. कामगार कार्यालय ढिसाळ कारभार असल्यामुळं प्रशासनामध्ये जी कारवाई प्रशासनाकडून तिकडे व्हायला पाहिजे ती कारवाई केली जात नाही कंपनीकडे. ही मिलीजुली भुगत असल्यामुळे कामगारावर अन्याय होत आहे. जोपर्यंत आता निर्णय घेणार नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण चालू ठेवणार आहे. तसेच बांधकाम कामगार आहेत, या बांधकाम कामगाराच्या अनेक अनेक त्रुटी ठेवल्या जाते, त्यांच्या शिष्यवृत्ती असतील, क्लेम असतील, याच्या संदर्भामध्ये अनेक म्हणजे वर्षानुवर्षे पेंडिंग ठेवतात. आणि जर दलालाच्या मार्फत गेले तर तात्काळ त्यांना तो लगेच चेक अदा केला जातो. सर्वसामान्याला मात्र विठी दिल्या जातं. दलालाची नोंदणी बी तात्काळ होती, मात्र जर सर्वसामान्य जर कामगार असेल त्याला ग्रामपंचायतच्या नोंदणीची बी अडचण आहे. त्यांनी नोंद केल्यानंतर सुद्धा हे कामगार कार्यालय त्याच्यात कुठलीही म्हणजे बदल करायला तयार नाही. ही सर्व मिलीजुली भगत दलालाच्या मार्फत चाललेले काम आहे. जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत आमची संघटना थांबणार नाही. जय हिंद, जय Maharashtra.
प्रथमतः सर्व महामानव त्यांनी केलेल्या महान कार्यास वंदन करतो. आज वीस वीस दोन दोन हजार पंचवीस आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडक जनरल कामगार संघटनेमार्फत उपोषण करत आहोत. तिथे नगरचं जे नवीन ऑफिस तयार झाले, ते सर्व नोंदणी वगैरे ते त्याच ऑफिसला करतात. परंतु सर्वसाधारण माणसाने जर शिष्यवृत्तीसाठी किंवा नवीन ॲप्लिकेशन केलं कामगार रजिस्ट्रेशनसाठी, त्यात अनेक त्याच्यामध्ये ते त्रुटी काढतात आणि त्यांचे अर्ज अनेक महिन्यान महिने पेंडिंग ठेवतात. परंतु जर तिथं दलालांमार्फत जर सर्वसाधारण कामगारांनी जर अर्ज केला तर त्यांचा तात्काळ अर्ज काढला जातो. आम्ही या संदर्भात का सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याशी चर्चा केली, संघटनेमार्फत अनेक वेळा तक्रारी केल्या, परंतु याची कोणतीही प्रकारची दखल घेतली जात नाही. नाविलाजास्तव आम्ही सर्व संघटनेचे पदाधिकारी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे संबंधित अधिकारी आहेत कामगार ऑफिसमध्ये त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी उपोषणाला बसत आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही संघटनेमार्फत उपोषण बेमुदत बेमुदत उपोषण करणार आहोत. याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय हिंद, जय Maharashtra.